हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे गर्भधारणा राहण्यासाठी संबंध आल्यानंतर किती वेळ झोपून राहावे. हा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडतो. जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करता आणि प्रेग्नन्सी राहायला काही अडचणी येतात, अशा वेळी तुमचे फॅमिली मेंबर्स, तुमचे फ्रेंड्स, त्याचबरोबर तुमचे रिलेटिव्ज तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ॲडवाईस करत असतात. जसे की प्रेग्नन्सी राहण्यासाठी संबंध आल्यानंतर किती वेळ झोपून राहावे, त्याचबरोबर अशी कुठली पोझिशन आहे त्यामुळे लवकर प्रेग्नन्सी राहते, अशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गर्भधारणा होण्यासाठी संबंध आल्यानंतर किती वेळ झोपून राहावेत. सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊया की प्रेग्नन्सी कुठल्या दिवसांमध्ये राहते, कारण बऱ्याच स्त्रियांना हेही माहीत नसतं की महिन्यामध्ये म्हणजे पिरियड येऊन गेल्यानंतर कुठल्या दिवसांमध्ये प्रेग्नन्सी राहते. ओव्ह्युलेशन झाल्यानंतर साधारण 12 ते 24 तास स्त्रीबीज जिवंत राहत असतं आणि या 12 ते 24 तासामध्ये जर फर्टिलायझेशन झालं तर प्रेग्नन्सी राहते. पण यामध्येही संबंध आल्यानंतर स्पर्म्स किंवा शुक्राणू वजायनामध्ये डिपॉझिट होतात. त्यानंतर गर्भाशयाच्या मुखातून ते वरच्या साईडला जातात आणि नंतर गर्भाशयामध्ये आणि ट्यूब्समध्ये राहतात. स्पर्म्स म्हणजे शुक्राणू फिमेल जेनायटल ट्रॅक्ट्समध्ये म्हणजे स्त्री जननेंद्रियामध्ये साधारण 48 ते 72 तास जिवंत राहतात. म्हणजेच त्यांचा फर्टिलायझेशन पोटेन्शियल साधारण 48 ते 72 तासांएवढा असतो, म्हणजेच साधारण 2 ते 3 दिवसांएवढा असतो. म्हणजेच ओव्ह्युलेशन होण्याच्या आधी 3 दिवस आणि ओव्ह्युलेशन नंतर 1 दिवस, हे जे 4 दिवस असतात ते प्रेग्नन्सी राहण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. चला तर आता आपण हे जाणून घेऊया की या फर्टाईल विंडोमध्ये प्रेग्नन्सी राहण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. आपल्याला सल्ला दिला गेलेला असतो की प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही स्पेशल पोझिशन्स यूज करतात. या ठराविक पोझिशन्समुळे लवकर प्रेग्नन्सी राहण्यास मदत होते. पण हा एकदम गैरसमज आहे की काही ठराविक पोझिशन्स आहेत त्यामुळे गर्भधारणा लवकर राहण्यास मदत होते. तुम्ही कुठलीही पोझिशन यूज करा, पण त्या पोझिशनमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल, त्याचबरोबर तुमचं पेनिट्रेशनही एकदम डीप असायला हवं. अशीच पोझिशन तुम्हाला यूज करायची आहे. म्हणजेच त्या पोझिशनमध्ये तुम्ही एकदम कम्फर्टेबल असाल, त्याचबरोबर तुमचं पेनिट्रेशनही एकदम डीप असेल. आणि ही पोझिशन तुम्हाला स्वतःलाच शोधून काढायची आहे की अशी कुठली पोझिशन आहे ज्यामध्ये तुम्ही स्वतःही कम्फर्टेबल असाल, तुमचं पार्टनरही कम्फर्टेबल असेल, त्याचबरोबर तुमचं पेनिट्रेशनही एकदम डीप राहील. आणि त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींकडे लक्ष नाही द्यायचं आहे की पर्टिक्युलर पोझिशनमुळेच प्रेग्नन्सी राहण्यास मदत होते. आणि दुसरी एक गोष्ट की या पिरियडमध्ये जेव्हा तुमचे संबंध येतात, तुमचं इजॅक्युलेशन होतं आणि सिमेन व्हजायनामध्ये डिपॉझिट होतं. या सिमेनमध्ये लाखो शुक्राणू असतात, बाकी सर्व प्रोस्टॅटिक फ्लूइड असतं.
सेमिनल वेझिक्युलर फ्लूइड असतं, त्याचबरोबर काही बॅक्टेरियाजही असतात, काही पस सेल्स असतात, काही प्रोस्टाग्लँडिन्स असतात आणि यामधील फक्त शुक्राणूंनाच म्हणजे स्पर्म्सला वरती गर्भपिशवीकडे चढायचं असतं. संबंध आल्यानंतर लाखो स्पर्म्स वजायनामध्ये राहतात आणि यामधील फक्त 1000च्या आसपास स्पर्म्स म्हणजे शुक्राणू वरती गर्भपिशवीकडे जातात आणि बाकी सर्व उरलेले स्पर्म्स जे असतात ते काही सेमिनल फ्लुइडमध्ये, काही प्रोस्टॅटिक सिक्रिशनमध्ये त्यांच्याबरोबर बाहेर येतात. आणि हे 1000च्या आसपास जे स्पर्म असतात, जे गर्भपिशवीकडे चाललेले असतात, त्यांना वरती चढण्यासाठी गर्भपिशवीच्या ज्या मसल्स असतात त्यांचं कॉन्ट्रॅक्शन मदत करतं. म्हणजेच या युटराईन मसल्स ज्या असतात त्यांच्या कॉन्ट्रॅक्शनमुळं हे स्पर्म्स व्यवस्थित पद्धतीने वरती चढले जातात. आणि फॅलोपियन ट्यूबमध्ये सक्शनची कॅपॅसिटी असते, म्हणजेच फॅलोपियन ट्यूब्समध्ये शुक्राणूंना शोषून घेण्याची क्षमता असते आणि त्यामुळे हे शुक्राणू फॅलोपियन ट्यूब्समध्ये जातात. आणि त्याचबरोबर आपल्याला हेही माहीत पाहिजे की ओव्ह्युलेशनच्या वेळेला जेव्हा बीज बाहेर पडतं त्या बीजालाही शोषून घेण्याची कॅपॅसिटी फॅलोपियन ट्यूब्समध्ये असते. म्हणजेच ओव्ह्युलेशन झाल्यानंतर बीज बाहेर पडतं आणि हे बीज फॅलोपियन ट्यूब आतमध्ये ओढून घेते आणि त्यानंतर हे जे बीज असतं ते फॅलोपियन ट्यूबच्या ॲम्प्युला या भागामध्ये शुक्राणूंची वाट पाहत असते. आणि यामध्ये जेव्हा संबंध येतात त्यानंतर शुक्राणू वरती चढतात गर्भाशयामध्ये आणि हजारांच्या आसपास शुक्राणू वरती चढतात आणि त्यामधीलही 200-300च्या आसपास स्पर्म्स म्हणजे शुक्राणू फॅलोपियन ट्यूब्समध्ये जातात आणि बीज तिथं ऑलरेडी आलेलं असतं आणि हे जे स्पर्म्स असतात बीज असतं त्याच्या साईडला येऊन थांबतात आणि त्यामधीलही 1 ते 2 मॅच्युअर स्पर्म्स बीजामध्ये प्रवेश करतात, म्हणजेच ओव्हममध्ये पेनिट्रेट करतात आणि प्रेग्नन्सी राहते. आणि तसं जर पाहिलं तर जेव्हा संबंध येतात तेव्हा व्हजायनामध्ये शुक्राणू येतात आणि या शुक्राणूंना गर्भाशयापासून वरती फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत जायला साधारण काही मिनिटांचाच कालावधी लागतो. म्हणजे हा जो प्रवास असतो शुक्राणूंचा गर्भाशयाच्या मुखापासून तर फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत जाण्याचा, हा फक्त 15 सेंटीमीटर एवढाच असतो. आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की संबंध आल्यानंतर किती वेळ झोपून राहावे. खरं तर हे काम काही मिनिटांचंच असतं फक्त, तरी पण तुम्ही एक प्रिकॉशन्स म्हणून एक 10 ते 15 मिनिटे झोपून राहिले तरी भरपूर होईल. आणि त्याचबरोबर जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर अशा वेळेला जर संबंध आल्यानंतर लगेच उठून बाथरूममध्ये जाऊन व्हजायनाला फ्लश करू नका. त्याचबरोबर काही ड्युशेस पण लावायचे नाही. पण याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही संबंध आल्यानंतर लगेच वॉशरूमला गेलात किंवा व्हजायनाला फ्लश केलं तर प्रेग्नन्सी राहणार नाही.
हे सर्व केलं तरीही तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता असते, कारण की साधारण एक 2 ते 3 मिनिटामध्ये चांगले मोटाईल जे स्पर्म्स असतात ते बीजाजवळ जाऊन पोहोचतात आणि प्रेग्नन्सी राहण्याची संभावना असते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गर्भधारणा राहण्यासाठी संबंध आल्यानंतर किती वेळ झोपून राहावे. याबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही कन्फ्युजन असेल तर इनबॉक्समध्ये टाका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.